नमस्कार मित्रांनो, आजच्या इतिहासाच्या प्रवासात आज आपण आलो आहोत पुण्यातील प्रसिद्ध Raja Dinkar Kelkar museum. या म्युझियममधील mastani mahal आज आपण बघणार आहोत. Mastani ही शूर सेनानी थोरले बाजीराव peshve यांची प्रेयसी आणि बुंदेलखंडाचे राजा राजा छत्रसाल बुंदेला यांची मानस कन्या होती. Mastani ही अतिशय सुंदर आणि शूर स्त्री म्हणून परिचित होती. थोरले बाजीराव पेशव्यांनी आपल्या प्राणप्रिय मस्तानीसाठी पुण्याजवळ असलेल्या कोथरूड येथे इसवी सन 1734 मध्ये महाल बांधला होता. आपण जो आत्ता व्हिडिओमध्ये बघत आहात तोच हा महाल. Raja Dinkar Kelkar संग्रहालयाचे संस्थापक कैलासवासी डॉक्टर दी. ग. केळकर यांनी या ऐतिहासिक महाल कुशल कामगिरांच्या मदतीने सोडून आणून त्याची या ठिकाणी पुनर्बांधणी केली आहे. या महालाद्वारे आपणास आपल्या दैदिप्यमान वैभवाचे दर्शन घडते. अशीच नवनवीन ऐतिहासिक माहिती घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही अजून mastani mahal बघितला नसेल तर आजच Raja Dinkar Kelkar म्युझियमला भेट द्या. धन्यवाद.